उद्या लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम आहे, मोठ्या संख्येनं लोक जमा लागलेले आहेत. कुठेतरी निवडणुकीपूर्वी जे आहे एक प्रकारे भाजपचा प्रचार सुरू आहे.
आपण बघितलं तर या 2.5 वर्षाच्या महायुतीच्या सरकारमध्ये महायुती या राज्यामध्ये सपशेल अपयशी ठरलेली आहे. निश्चित पद्धतीनं असं चांगलं कोणतंही ठोस कार्य त्यांना या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात करता आलं नाही. फक्त लाडकी बहीण योजना, लोकांच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये पैसे द्यायचं आणि त्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणात जाहिरात आणि मार्केटिंग चालू आहे. सर्वसाधारणपणे एका जिल्ह्यामध्ये एका मेळाव्याचा खर्च 10-15 कोटीच्या घरात आहे. राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यात कार्यक्रम चालू आहे. 300 ते 400 कोटी रुपये या मेळाव्यासाठी खर्च चालला आहे. DGPR माहिती जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून 3 ते 4 हजार कोटी रुपये जाहिरातीसाठी हे शासन खर्च करत आहे. म्हणजे तुम्हाला सक्षम काम या राज्यात करता आलं नाही, दाखवण्यासारखं काय नाही आहे, म्हणून तुम्ही अशा पद्धतीची यंत्रणा 3 ते 4 हजार कोटी रुपये जाहिरातीवर घालताय. म्हणजे एकंदरीत तुम्ही सर्वसामान्यांच्या खिशावर दरोडा घालण्याचं काम करताय. हे पैसे आणणार कुठले? तर हे पैसे आणण्यासाठी तुम्ही 100 रुपयाचं मुद्रांक बंद करून 500 रुपयाचे मुद्रांक घेण्याची सक्ती या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना केलेली आहे. म्हणजे सर्वसामान्यांच्या खिशातले, नवऱ्याच्या खिशातले पैसे काढायचे आणि त्याच्याच बायकोला पैसे द्यायचे, अशा पद्धतीची रणनीती हे शासन या ठिकाणी आखत आहे. आपण बघितलं तर या कार्यक्रमाला गर्दी आणण्यासाठी राज्य शासन जिल्हा प्रशासनावरती प्रचंड मोठा दबाव निर्माण करत आहे. जिल्हा प्रशासनातले प्रमुख अधिकारी ह्या त्या त्या तहसीलदाराला, प्रत्येक तहसीलदाराला 5 ते 7 हजार लोक आणण्यासाठी टार्गेट देत आहेत. आता मला तुम्ही सांगा, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सवाल आहे, तहसीलदारचं काम काय? तालुका सांभाळायचं का 5 ते 7 हजार लोक गर्दी गोळा करायची? तर तहसीलदार त्याच्या खालच्या अधिकाऱ्यावर प्रेशर करतोय, त्याच्या खालचा अधिकारी त्याच्या खालच्या अधिकाऱ्यावर प्रेशर करतोय. जाणीवपूर्वक या प्रत्येक ग्रामपंचायतीतल्या प्रत्येक माणसाला किंवा ग्रामीण भागातल्या प्रत्येक बाईला कामावर जाऊ न देता त्यांना या कार्यक्रमावर आणण्यासाठी, या कार्यक्रमाला आणण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात बळजबरी करण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे. येणाऱ्या काळात जर प्रशासनाची भूमिका अशी असेल तर निश्चितपणे आम्ही काँग्रेसच्या वतीने आमचे आदरणीय अध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे यावर आम्ही मोठा आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही आहोत.
यशस्वी होतील काय लाडकी बहीण योजना जे आहे, महायुती जी आहे यशस्वी होईल का आगामी विधानसभा निवडणूक?
आपण बघितलं, लोकसभेपूर्वी महिलांसाठी जे जे त्यांनी कार्यक्रम केले ते कार्यक्रम काही काही लोकांना आवडले नाहीत, त्यामुळे त्यांना मोठ्या फरकानं घरी बसावं लागलं. परंतु या एक लाडक्या बहीण योजनेनं जर यश त्यांना मिळणार असं वाटत असेल तर सपशेलपणे जनता त्यांना नाकारणार आहे. नुसते 1,500 रुपये देऊन त्या महिलाचे प्रश्न सुटणार नाहीत. या राज्यामध्ये महिला असुरक्षित आहेत. बदलापूरचं प्रकरण असेल, गोरेगावचं प्रकरण असेल किंवा काल परवा घडलेलं पुण्यातलं प्रकरण असेल, या राज्यातली महिला सुरक्षित नाही, या महिलांना रोजगार नाही, महिलांच्या शिक्षणाची व्यवस्था नाही. आपण बघितलं, बार्टी आरटी सारख्या संस्थांमधनं स्कॉलरशिपचे पैसे आज तर दिले गेले नाहीत. सिनियर वृद्धांना, सिनियर महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे पैसे दिले गेले नाहीत.
तर तुम्ही जर नुसते 1,500 रुपये देऊन खुश करण्याचा तुमच्या डोक्यात प्लान असेल तर तो निश्चितपणे तो यशस्वी होणार नाही. ही जनता मोठ्या फरकानं तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.